शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ. तर याविषयी मित्रांनो आपण थोडक्यात माहिती घेऊयात. प्रधानाचे नाव, पद आणि त्याचे काम, तर याविषयी आपण माहिती घेऊयात. तर बघा मित्रांनो, 1 नंबर प्रधान आहेत मोरो त्रिंबक पिंगळे. प्रधानाचे नाव आहे मोरो त्रिंबक पिंगळे आणि यांचे पद जे आहे ते आहे प्रधान. मोरो त्रिंबक पिंगळे पद प्रधान आणि या प्रधानाचं काम काय आहे तर राज्यकारभार चालवणे. राज्यकारभार चालवण्याचे महत्त्वाचे काम कोण करतो? प्रधान. आणि हे होते शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये मोरो त्रिंबक पिंगळे. मोरो त्रिंबक पिंगळे प्रधानाचे नाव मोरो त्रिंबक पिंगळे, पद ही प्रधान आणि काम राज्यकारभार चालवणे. दुसरे रामचंद्र निळकंठ मुजुमदार. रामचंद्र निळकंठ मुजुमदार यांचे पद अमात्य. रामचंद्र निळकंठ मुजुमदार पद अमात्य आणि अमात्याचं काम काय असायचं तर राज्याचा जो जमा खर्च आहे ते पाहायचे काम. राज्याचा जो जमा खर्च आहे ते पाहायचे काम जे आहे ते असायचे अमात्याकडे. रामचंद्र निळकंठ मुजुमदार यांचे पद अमात्य आणि यांचे काम राज्याचा जमा खर्च पाहणे. तिसरे आहेत हंबीरराव मोहिते आणि यांचे पद जे होते ते होते सेनापती आणि सेनापतीचे काम सैन्याचे नेतृत्व करणे. हंबीरराव मोहिते यांचे पद सेनापती आणि सेनापतीचे काम काय असायचे तर सैन्याचे नेतृत्व करणे. चौथे मोरेश्वर पंडितराव. मोरेश्वर पंडितराव आणि यांचे पद होते पंडितराव. मोरेश्वर पंडितराव पद पंडितराव. तर पंडितरावची कामे होती धर्माची कामे पाहणे. धर्माची जी कामे असतात ती कामे पाहण्याचे काम पंडितराव करत असत. पाचवे आहेत निराजी रावजी यांच्याकडे पद होतं न्यायाधीश आणि न्यायाधीशाचे काम अर्थातच न्यायदान करणे. पुढचे आहेत अण्णाजी दत्तो. अण्णाजी दत्तो यांच्याकडे पद होतं सचिव आणि सचिवचे काम असायचे सरकारी जे आज्ञापत्र आहेत ते पाठवायचे. सरकारी आज्ञापत्र पाठवायचे काम जे आहेत ते सचिव करत आणि सचिव कोण होते तर अण्णाजी दत्तो. पुढचे आहेत दत्ताजी त्रिंबक वाकनीस. तर यांचे काम होते मंत्री. हे कोण होते तर मंत्री. यांचे पद जे आहे हे मंत्री होते. पद मंत्री आणि काम पत्रव्यवहार सांभाळणे. दत्ताजी त्रिंबक वाकनीस पद मंत्री आणि यांचे मंत्र्याचे काम होते जे पत्रव्यवहार आहे ते सांभाळणे.
पुढचे आहेत रामचंद्र त्रिंबक डबीर. तर यांच्याकडे पद होते सुमंत. रामचंद्र त्रिंबक डबीर हे सुमंत या पदावर होते आणि या सुमंतचे काम काय असायचे तर परराज्यांशी संबंध ठेवण्याचे काम सुमंत करत. परराज्यांशी संबंध ठेवण्याचे काम सुमंत करत आणि सुमंत होते रामचंद्र डबीर निंबाळकर.